या जगदंबेला या नवरात्र उत्सवात सर्व शेतकरी फक्त एक प्रार्थना करा की आमच्या सरकारला सद्बुद्धी दे आणि या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी होऊ दे. सध्या शेतकरी हवालदिल झाला मायबाप. महाराष्ट्रातील शेतकऱ्याचं दुर्दैव हे आहे, 10-20 हजाराचं कर्ज झालं तर सरकार माफ करत नाही, पण जर कर्जबाजारी शेतकऱ्यानं जर आत्महत्या केली ना तर तो सरकार घरी येऊन त्या शेतकऱ्याला 1 लाख रुपये देते. महाराज, सोनं गहाण ठेवून शेतकऱ्यांना आपल्या शेतीतलं पेरणं केलेलं आहे मायबाप. आज सोयाबीनला कोंब फुटून राहिले, मराठवाड्यातील शेतकऱ्याची शेती डुबली, घरं डुबले, जनावर दावणीचे दावणीला बांधलेले राहिले, दावणीचे जनावर मेले. ज्या दिवशी या महाराष्ट्राचा सरकार शेतकऱ्याच्याकडे लक्ष देईल आणि या शेतकऱ्याची कर्जमाफी करेल ना, त्या दिवशी या महाराष्ट्रात खऱ्या अर्थानं शेतकरी दिवाळीसारखा सण साजरा करेल, दिवाळीसारखा सण. उसमें थोड़ी जरा सी नम है, साफ दिल का वो प्यारा रब है. हमने खुशियां मनाई, खुशियां मनाई, खुशियां मनाई, हमने खुशियां मनाई.
जब किसानों की देखी भलाई, जब किसानों की देखी भलाई, हमने खुशियां मनाई, हमने खुशियां मनाई, खुशियां मनाई, हमने खुशियां मनाई, खुशियां मनाई, हमने खुशियां मनाई.